नमस्कार. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही मागच्या वर्षी पण पुरणपोळी वाटप आणि ते पण भाजी विक्रेत्यांसाठी आम्ही केलेलं होतं आणि ह्या वर्षी पण सेम आम्ही भाजी विक्रेत्यांसाठी पुरणपोळी वाटप केलेली आहे. आणि ही संकल्पना माझी मैत्रीण वृषाली साठे यांच्या कल्पनेतून आलेली आहे. आणि हे जे भाजी विक्रेता असतात, सकाळपासून रात्रीपर्यंत आपल्यासाठी उन्हातान्हामध्ये ते भाजी, छोटीशी भाजी अशी घेऊन ते विकत असतात. त्याचं मोल पण आपण एकदा हॉटेलमध्ये गेलं, आपण 8 ते 10 हजाराचं एक 5-6 जणं गेलं तर आपण पैसे संपवून येतो. पण ते भाजी विक्रेता एका दिवसाला त्यांना साधारण 1000 किंवा 500 रुपये मिळत असतील. त्याच अमाऊंटमध्ये त्यांचं घर ते भागवता आणि दिवसभर उन्हातान्हामध्ये आपल्यासाठी ते भाजी विक्रेता म्हणजे बसलेले असतात. त्यात ते बघून बऱ्याच वेळेस मलाही वाईट वाटतं. तर त्यामुळे माझी मैत्रीण वृषाली साठे आणि आम्ही हा जो पुरणपोळी वाटप म्हणजे आपल्या वर्षाच्या सुरुवातीला, नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण पुरणपोळी घरोघरी खातोच आणि करतो पण, तर त्या पद्धतीने आम्हालाही वाटलं की त्यांनाही द्यावेत. असाच हा प्रोजेक्ट आम्ही दरवर्षी करत राहू. आणि ज्यांना ज्यांना आमच्या एक उडानमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे जे आम्ही पुरणपोळी वाटप केलेलं आहे ते कशा पद्धतीने केलेलं आहे ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.